नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते.
सुंदर आपला एक चेहरा, एक हुशार महिलेचा चेहरा हा अंबरनाथ मध्ये नगराध्यक्ष पदासाठी आलाय, ज्याला तुमचे प्रश्न कळतात. या शहराला सुशासन देण्यासाठी त्या ठिकाणी की वंदे
तुम्हारे साथ है.
भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद.
विजय असो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय चित्राताई वाघ. या ठिकाणी आपल्या ऐतिहासिक आणि कार्यकुशल लाडके भाऊ, अर्थातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी मुरबाड विधानसभा या ठिकाणी आपल्या अंबरनाथ शिव मंदिराची प्रतिमा भेट म्हणून या ठिकाणी देण्यात येत आहे. ऐतिहासिक अंबरनाथ शहराची ओळख म्हणजेच आपलं अंबरनाथचं ऐतिहासिक प्राचीन शिव मंदिर. या ठिकाणी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सन्मान विश्वजितजी करंजुळे पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अंबरनाथचं प्राचीन शिव मंदिराची प्रतिमा या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेब यांना आपण ही साहेबांना विनंती करतो की आपण माननीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सन्मान, मंत्री माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांचा सन्मान करावा. माननीय श्री गुलाबरावजी करंजुळे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या सर्वांशी
आणि म्हणून बंधू भगिनींनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, पारदर्शी कारभार आणायचा आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी नाही, कुठल्याही प्रकारचा अतिरेक नाही, तर एक प्रकारे पारदर्शीपणे काम करणारी अशा प्रकारची नगरपालिका ही आपल्याला तयार करायची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्याला 20 तारखेला फार विचार करायचा नाही आहे. आणि या माझ्या अंबरनाथमध्ये असतील ही जबाबदारी मी तुमच्यावर देतो आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, पारदर्शी कारभार आणायचा आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी नाही, कुठल्याही प्रकारचा अतिरेक नाही, तर एक प्रकारे पारदर्शीपणे काम करणारी अशा प्रकारची नगरपालिका ही आपल्याला तयार करायची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्याला 20 तारखेला फार विचार करायचा नाही आहे.